मी कृष्णा परशुराम जाधव, राहणारा भाटपुरा आणि माझे मित्र आम्ही चोपडा फाटा या ठिकाणी ब्रिजाखाली बसलेलो होतो. तर त्यावेळेस तिकडनं मोटरसायकलने क्रॉसिंग करताना ट्रकवाल्यांनी बाबा आणि आजींना यांना धडक दिली. तर आम्ही वेळेवर त्यांना गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये आणलं आणि त्यांच्यावर उपचार इथल्या डॉक्टरांनी सुरू केलं. त्यावेळेस आम्हाला दादांनी त्यांनी मदत केली आणि आम्ही तिघी त्या ॲम्ब्युलन्समध्ये आलो होतो. त्यानंतर आम्ही त्यांच्या नातेवाईकांना कॉल करून कळवलं असता आम्हाला त्या बाबांचं नाव विनायक संतोष पाटील आणि सीमा विनायक पाटील असं नाव कळलं. तर बाबा हे जागी मृत्यू पावले असं आम्हाला डॉक्टरांनी कळवलं.